शांतीवन बुद्ध विहार चिचाळ इथं बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यशस्वी. हल्लाबोल व निदर्शने करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपती, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल बिहार यांना निवेदन सादर. बौद्धगया इथं महाबोधी महाविहार बौद्धांच्या हातात सोपवण्यात यावा याकरता बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आंदोलन सुरू असून त्या आंदोलनाला समर्थन देण्याकरता दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीसला शांतीवन बुद्धविहार इथं हल्लाबोल आंदोलन करण्यात येऊन निदर्शने करण्यात आली. बौद्धगया महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात सोपवण्यात यावा, एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीकरता पवनी तालुक्यातील शांतीवन बुद्धविहार चिचाळ इथं भव्य निदर्शने करण्यात आली. बिहार सरकार मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद, विहार आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, तथागत गौतम बुद्धांचा विजय असो, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा विजय असो, सम्राट अशोक यांचा विजय असो, अशा प्रकारे नारेबाजी करण्यात आली. या निदर्शनात भदंत शीलभद्र, भदंत नागसेन महादेव, भदंत विनय बोधी महाथेरो, विनय ढोके बौद्ध यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर भिक्खू संघ व शांतीवन बुद्ध विहाराचे संचालक जीवन बोधी बौद्ध, सामाजिक कार्यकर्ते संजीव भांबोरे बौद्ध यांच्या नेतृत्वात भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, महामहिम राष्ट्रपती भारत सरकार, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, बिहारचे राज्यपाल यांना पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विनोद बावणे यांच्यातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता एक भिक्षुणी पट्टाचार्य भदंत संघानंद, श्रामणेर बुद्धपाल, प्रशांत कुमार बोदले, जयश्री रोडगे, लता भांबोरे, जनार्दन सुखदेवे, रूपचंद्र उके, श्रीराम घोडके, रामदास घोडके, कुंदा वाहण, अशोक वाहणे, अंजली मोटघरे, मालती मेश्राम, जयमाला उके, वंदना खापर्डे, स्नेहा साखरवाडे, धम्मचारी विमलरत्न, धम्मचारी अमरत्न नागपूर, धम्मचारिणी अमित वजरी वर्धा, तारिका घोडके, ज्ञानेश्वर चव्हाण, अंबादास मेश्राम, प्रमोद वासनिक, झिबलजी कावळे, ज्योती जांभूळकर व मोठ्या संख्येनं बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. सदर आंदोलन दहा ते बारा वाजेपर्यंत चालले. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.